आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सर्वच नेते म्हणतात का बळीराजे येऊ दे, बळी सुखावू दे, शेतकरी सुखावू दे. परंतु ज्या बळीराजांचे राज्य होते 3000 वर्षापूर्वी, त्यावेळेस शेतकरी आनंदी, सुखामय आणि समाधानी होता. परंतु आजच्या राजकीय व्यवस्थेमुळे शेतकरी हतादरून गेलेला आहे. अन्न आणण्यासाठी तो स्वतः अन्न तयार करते, पण अन्न आणण्यासाठी आणि सर्व आपल्या गरजेसाठी वनवन भटकत आहे. तर तुमच्या माध्यमातून या दिवाळीनिमित्त मला या राज्याच्या आणि देशाच्या नेत्यांना सांगू इच्छितो की बळीराजांचे खरं राज्य येऊ द्या आणि सुखसमाधी होऊ द्या.
माझे नाव भाऊ कातोरे. बळीराजा शेतकऱ्या इसवी सन 3000 पूर्वी एक शेतकऱ्यांचा राजा होऊन गेला बळीराजा. बळीराजाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना सुख समाधान आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळायचे आणि तो बळीराजा याला कृतनीतीने मारण्यात आला. याला दसऱ्याच्या दिवशी मारण्यात आला आणि सर्व शेतकरी तेव्हा इकडे तिकडे परेशान झाले. त्यावेळेस बळीराजाच्या मुलांनी सांगितलं की आपला बळीराजा हा पाडव्याच्या दिवशी दिवाळीच्या एक दिवसाच्या नंतर येणार आहे. तर सर्व शेतकरी हे बळीराजाची पूजा करतात आणि ते बळीचे राज्य जुन्या पद्धतीचे आहेत ते पुन्हा आल्या पाहिजे याची प्रतीक्षा करत राहतात. बळीराजाच्या काळामध्ये 3 खंड होते. 3 खंडामध्ये 3 सेनापती होते, मल्हारराव, माहोबा आणि एक काहीतरी होतं, त्याचं नाव तर आठवत नाही. असे 3 होते आणि ते तीनही सेनापती हे शेतकऱ्याची खूप चिंता करायचे आणि त्याचे ते चिंता करायचे. आणि त्यावेळेस बळीराजाचे म्हणजे एवढं सुंदर राज्य होते की त्या राज्याची आता आम्ही प्रत्येकजण वाट पाहत आहोत, पण या काळामध्ये बळीचे राज्य कधी येत नाही. फक्त हे कागदोपत्री आणि नेते लोक म्हणतात की बळीचे राज्य येणार, पण हे बळीचे राज्य कधी येत नाही. आम्ही शेतकरी नेहमी बळीचे राज्यासाठी वाट पाहत आहोत.
पिळा पिळा टळू दे,
ओबीसीचे राज्य येऊ दे.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान, जय मल्हार,
जय मल्हार.